नमस्कार, मी आज आलो आहे Chandrapur जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यात येणाऱ्या घाटकुळ या गावाच्या अगदी वैनगंगाच्या नदी किनाऱ्यावर. आपण बघू शकता, हे जे संपूर्ण जे टेकडं आपल्याला दिसत आहे, या संपूर्ण टेकडावर सातवाहनकालीन वस्ती होती आणि त्याचे एक नव्हे दोन नव्हे शेकडो पुरावे आपल्याकडे सापडलेले आहेत. पुरातत्व विभागाकडे या भागाचे उत्खनन करावं अशी मागणीसुद्धा आपण अनेकदा केलेली होती. विशेष म्हणजे याच भागामध्ये नागराणीचे शिल्प, तथागत गौतम बुद्ध यांच्या आई म्हणजे महामायांचं टेराकोटावर कोरलेलं शिल्पसुद्धा इथे सापडलेलं आहे. बौद्ध इतिहासासाठी आणि तसंच Chandrapurच्या इतिहासासाठी ही साईट फारच महत्त्वाची आहे. मात्र या साईटकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं जात आहे. नेमकं या साईटमध्ये काय मिळालं आणि आज जे इथे जिथे मी आलो आहे तर आज इथं नेमकं काय मिळतं तेच आम्ही तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी दोन नागराणींचे शिल्प आहेत. या शिल्पातलं एक खास असं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे जे केशरचना आहे ते तुम्ही बघू शकता. ते अतिशय केसांची जे बनावट आहे ते नागमोडी आहे. दोन्ही शिल्पामध्ये ते नागमोडी आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या डोक्यावर एका नागाने संपूर्ण त्यांचं डोकं झाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे. आणि हे इथं सुद्धा कदाचित ही केशरचना असेल किंवा त्यावेळी या ज्या राण्या होत्या त्या या राण्यांवर कदाचित एखाद्या सापानं आशीर्वाद म्हणून त्यांनी स्वतःचा पंजा तिथं ठेवला असेल किंवा या दोन्ही राण्या नागांच्या पूजक असतील आणि नागांना मानणाऱ्या असतील. त्यामुळं जे काही त्या काळात नागदेवता वगैरे जे काही होते त्यांच्या ह्या अतिशय जवळच्या असतील असं एकंदरीत आपल्याला याच्यातून दिसतंय. परंतु आपण त्यांना एक दंतकथा जरी मानलं परंतु त्या काळात एक विशिष्ट प्रकारची जे काही केशरचना होती ते केशरचनासुद्धा फारच आकर्षक अशी होती आहे. आणि आपण तुम्ही बघाल, बघा ही या राणींचे हे केस आहे आणि हे केस अतिशय नागमोडी प्रमाणात त्यांनी या केसाची आपली रचना केलेली आहे. आणि सोबतच त्यांच्या डोक्यावरचे जे काही केस होते त्या केशाची रचना त्यांनी नागाच्या फणासारखे केलेलं आहे. आपण तुम्ही बघू शकता. तर त्यामुळं हे साहजिकच आहे की इथं हे जे काही दोन शिल्प आहेत, हे दोन्ही शिल्प नागराणीचे आहेत आणि साहजिकच बाजूलाच Satvahan कालीन अनेक अवशेष आपल्याला इथं सापडलेले आहेत. आणि सातवाहन हे बौद्ध राज्य होते आणि त्यामुळं कदाचित त्यांच्याच राज्यामध्ये अशा दोन फार कर्तृत्ववान महिला झालेल्या असतील की ज्यांचं त्यांनी इथं एक शिल्प तयार केलं आणि त्या शिल्पावर ते नागराणी होते हे दर्शवण्यासाठी त्यांनी नागाची केशरचना त्यांनी इथं केलेली आहे. तर एकंदरीत हा जो भाग आहे, वैनगंगा नदीला लागलेला हा जो भाग आहे, अशा अनेक वैनगंगाच्या किनाऱ्यावर आपल्याला विविध अवशेष सापडतात, खास करून Satvahan, Vakatak, Shunga राजे आणि सोबतच सम्राट अशोककालीन सुद्धा इथे अवशेष आपल्याला या वैनगंगाच्या काठावर ते सापडत असतात. खरं तर आज तुम्ही बघू शकता अतिशय या फारच देखणे अशा शिल्प, कारण मला वाटत नाही की एखाद्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं एवढं देखणं शिल्प असेल की ज्यांच्या डोक्यावर नागांचा पंजा आहे आणि त्यांचं संपूर्ण केशरचना जे नागासारखी आहे. मला वाटत नाही की असं कुठं शिल्प असेल. परंतु दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण हे जर शिल्प संपूर्ण शिल्प बघितलं तर हे शिल्प फार काही असं देखणंसुद्धा नाही. तर त्यामुळे या शिल्पाचा कालखंड फारच जुना असेल असं आपण म्हणू शकणार नाही. परंतु या भागातले जे नागलोक होते आणि त्यांची जे श्रद्धा होती या नागराणीवर, त्या श्रद्धेतून त्यांनी हे शिल्प तयार केलेलं आहे. त्यामुळं हे फार देखणं शिल्प नसलं तरी महाराष्ट्राच्या इतिहासासाठी फारच महत्त्वाचं असं हे शिल्प आहे. महाराष्ट्र हा खरं तर नागांची भूमी होता आणि महाराष्ट्रातले असलेले नाग हे तथागत गौतम बुद्ध यांच्या धम्माला मानणारे होते. त्याचे अनेक पुरावे दाखले बौद्ध साहित्यात आणि पुराण ग्रंथात सुद्धा सापडतात. परंतु ज्या मोठ्या संख्येने नाग वंशाचे जे लोक होते ते महाराष्ट्रात होते, तसेच ते विदर्भामध्ये सुद्धा होते आणि नागपूर ही त्यांची मुख्य भूमी होती. पवनीमध्ये उत्खनन झालं बौद्ध स्तूपाचं, त्यामध्ये सुद्धा त्या स्तूपाला अनेक नाग लोकांनी दान केलेल्याचा उल्लेखसुद्धा आपल्याला तिथं सापडतो.
त्यानंतर विदर्भामध्ये नागांची फार मोठी वस्ती होती, मात्र त्याचा इतिहास अद्यापही पुढे आलेला नाही. कधीकधी उत्खननातून हा इतिहास पुढे येत असतो. आज आपण Chandrapur जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पोंभुर्णा तालुक्यातील एक लहानसं गाव आहे घाटकुळ. हे गाव वैनगंगाच्या तीरावर आहे आणि या तीरावर फार मोठी अशी वस्ती सातवाहनकालीन वस्ती होती. सातवाहन राजाचा फार मोठा इथं राजवाडा होता. त्याचे अवशेष आजसुद्धा आपल्याला इथे सापडतात आणि त्याचे अनेक पुरावे सापडलेले आहेत. मात्र सातवाहनकालीन वस्ती केवळ एवढीच या घाटकुळाचं वैशिष्ट्य नाही, तर याच घाटकुळाला जिथं राजवाडा होता त्या राजवाड्याला अगदी लागून असलेल्या एका ठिकाणी 6 ते 7 अशा मूर्त्या ठेवलेल्या आहे आणि या संपूर्ण मूर्त्या नागराणीच्या आहेत हे स्पष्ट होतं आहे.